अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे. अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांचं अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या पंधरा व सोळाव्या वचनामध्ये मानवी आयुष्याबद्दल असे म्हटले आहे, मनुष्य प्राण्याचे आयुष्य गवतासारखे आहे. वनातील फुलाप्रमाणे तो फुलतो, वारा त्यावरून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या ठिकाणाशी पुन्हा संबंध येत नाही. हिरवगार गवत आणि रंगबिरंगी फुलं खरं तर आम्हाला आकर्षित करतात. सुंदर आकार, मनमोहक रंग, आल्हाददायक सुगंध अशी सौंदर्याची संपत्ती फुलांच्या ठाई असते. फुलांचा कोमलपणा आणि आकर्षकपणा त्यांना निसर्गात महत्त्व मिळवून देतात. फुलांच्या सौंदर्याबद्दल बोलताना येशूने म्हटले होते, शलमोन देखील आपल्या सर्व वैभवात त्यांतल्या एकासारखा सजला नव्हता. हे जरी खरं असलं तरी फुलांच्या सौंदर्याची ही श्रीमंती क्षणभंगूर असते. सकाळी टवटवीत दिसणारं फूल संध्याकाळ होईपर्यंत कोमेजून जातं. रात्रीतून ते गळून पडतं आणि सकाळी कचऱ्यामध्ये फेकलं जातं. प्रभू येशूने एक दाखला सांगितला. एका श्रीमंत मनुष्याच्या शेतात इतके भरघोस पीक आले की त्याचे उत्पन्न साठवायला त्याला जागा होईना. त्याने जुनी कोठारे पाडून मोठी कोठारे बांधून त्यात धान्य व माल साठवण्याचा विचार करीत स्वतःला म्हटले, हे जीवा, तुला पुष्कळ वर्ष पुरेल इतका माल ठेवलेला आहे. विसावा घे, खा, पी, आनंद कर. परंतु देवाने त्याला म्हटले, अरे मूर्खा, आज रात्री तुझा जीव मागितला जाईल. मग जे काही तू सिद्ध केले आहे ते कोणाचे होईल? होय, मनुष्याची श्रीमंती त्याचा मृत्यू टाळू शकत नाही. मनुष्याने पापक्षमेविना हे जग सोडले तर त्याचा आत्मिक मृत्यू निश्चित होतो. या आत्मिक मृत्यूपासून मनुष्याचा बचाव व्हावा म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने त्याच्या बदलीचे मरण स्वतः स्वीकारले. तो मरणावर विजयी होऊन तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला. जो कोणी, मग तो श्रीमंत असो अथवा गरीब, प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवतो तर त्याला त्याच्या पापांची क्षमा व सार्वकालिक जीवन प्राप्त होते. आमचे हे क्षणभंगूर जीवन संपण्यापूर्वी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपणही सार्वकालिक जीवनाचे वाटेदार नाही का होणार? परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे.